हडको न्यूज नांदेड CM 24 Live News पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 Live News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. आज आपण नांदेड परिसरातील महात्मा फुले माध्यमिक आश्रमशाळा या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी आज जयवंतराव नरसिंगा सोमावाड यांचे सासरे तर भागीरथी मारुती बच्चेवाड सोमावार यांचे वडील कैलासवासी डॉक्टर मारोतराव मानेजी बच्चेवार बरबडेकर यांच्या प्रथम पुण्यस्मरण सोहळ्यानिमित्त या ठिकाणी महात्मा फुले माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा वाघाळा या ठिकाणी विद्यार्थ्यांना शालेय साहित्य बक्षीस वाटपाचे या ठिकाणी आयोजन करण्यात आलं होतं. यानिमित्त या ठिकाणी आपण काही शाळेतील शिक्षक बांधवांशी या ठिकाणी आपण चर्चा करत आहोत. काय सांगणार सर आजच्या कार्यक्रमाविषयी?
अतिशय स्तुत्य उपक्रम. श्रीमती भगीरथीबाई बच्चेवार मॅडम या सदैव आमच्या शाळेशी, संस्थेशी एकदम कौटुंबिक सदस्य आहेत त्या पूर्वीपासूनच. कारण आमचे अध्यक्ष इंगेवाड सर तसेच आमचे कांबळे सर, चिद्रावार सर या सर्वांच्या त्या गुरु आहेत आणि त्यानिमित्तानं पूर्वीपासूनच त्यांचे आणि आमचे संबंध अतिशय कौटुंबिक, घरेलू अशा प्रकारचे आहेत. आमच्या संस्थेसाठी, शाळेसाठी त्या सदैव मार्गदर्शन करत असतात. सर्वजण तर आपल्या कुटुंबाची जबाबदारी पार पाडतच आहेत, परंतु आपल्या कुटुंबासोबतच आपल्या माहेरच्या मंडळींचं सदैव स्मरण ठेवून त्यांचंही ऋणानुबंध त्यांनी आपल्या या कार्यक्रमातून या आमच्या आश्रमशाळेच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करून त्यांनी आपलं जो कर्तव्य आहे ते अतिशय समर्थपणे पार पाडलेले आहेत. ते एक आदर्श शिक्षिका तर होत्याच, परंतु अतिशय सद्गुणी आणि अतिशय एक महान नागरिक म्हणून सदैव त्यांनी या सिडको, हडको आणि संपूर्ण वाघाळा परिसरामध्ये त्या सदैव प्रसिद्ध आहेत आणि त्यांचं या कार्यक्रमाबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो, कौतुक करतो आणि सदैव त्यांच्याकडून अशाच प्रकारच्या कार्याची मी अपेक्षा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा त्यांचे मी खूप मनापासून आभार व्यक्त करतो. आणि त्याचबरोबर CM लाईव्हचे संपादक गायकवाड सर यांनीसुद्धा या ठिकाणी आमच्या आश्रमला भेट दिली आणि त्यांचं जे महान योगदान आहे या सर्व कार्यक्रमामध्ये त्यांनी आपला सहभाग नोंदवला आणि कार्यक्रम यशस्वी त्यांच्या मार्गदर्शनानुसार सुद्धा झालेला आहे. मी मॅडमचं आणि गायकवाड सरांचं दोघांचंही मी या ठिकाणी एक शाळेचे पर्यवेक्षक या नात्याने मी त्यांचे आभार व्यक्त करतो.
त्यासोबत कांबळे सर देखील आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करू. काय सांगणार?
आता ह्या शाळा म्हणजे खऱ्या अर्थानं गोरगरिबासाठी सुरू केलेल्या ह्या शाळा आहेत. या ठिकाणी निवासी जवळपास 400 विद्यार्थी राहतात. सगळ्या म्हणजे वाडी तांड्यावरून आलेले हे विद्यार्थी आहेत. या ठिकाणी ह्या विद्यार्थ्यासाठी मॅडमनी साहित्य वाटप केलं. पारंपरिक विचाराला फाटा देऊन मॅडमनी आता जयंती किंवा म्हणजे पुण्यतिथी किंवा कुठला तरी कार्यक्रम करायचा म्हटलं तर चार पाहुणे रावळे बोलवायचे आणि जेवू खाऊ घालायचं. याच्यापेक्षा मॅडमनी ह्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य पुरवून एक वेगळा विचार समाजापुढे ठेवण्याचं कार्य केलेलं आहे, ते अतिशय महत्त्वाचं आहे. तर हा स्तुत्य उपक्रम आता मॅडम आमच्या गुरुवारी आहेत, त्या आम्हाला मातृतुल्य आहेत, आम्हाला त्या पूर्वीपासून आदर्श आहेत, आम्ही त्यांचा आदर्श त्यांच्यामुळेच आम्ही घडलेलो आहोत. आणि खरंच मॅडमचं अभिनंदन आणि तुमचं बी अभिनंदन.
या ठिकाणी महात्मा फुले माध्यमिक आश्रमशाळा या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी कैलासवासी डॉक्टर मारोतराव मानेजी बच्चेवार बरबडेकर यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त या ठिकाणी भागीरथी मारुती बच्चेवार यांनी जो हा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि आता सरांनी म्हटल्याप्रमाणे आपण जर या ठिकाणी भोजनाचा कार्यक्रम ठेवला तर काही पाहुणे रावणे जेवतात, त्यानंतर चांगलं जेवण झालं, काही वंगळं झालं म्हणतात आणि जातात, काही जण तृप्त होतात. परंतु या ठिकाणी आज शालेय साहित्य जे वाटप केलेलं आहे ते या ठिकाणी एक नवी पिढी घडवण्याचं या ठिकाणी काम केलेलं आहे, नव्या पिढीला एक मार्गदर्शन देण्याचं काम केलेलं आहे. त्या साहित्यातून काहीतरी विद्यार्थी देखील घडू शकतात. यानिमित्त या ठिकाणी आपण महात्मा फुले माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा वाघाळा या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी आपण शिक्षकांशी संवाद साधत आहोत. काय सांगणार सर?
या कार्यक्रमाच्या निमित्ताने मॅडमने जे मार्गदर्शन केलेलं आहे, मॅडम स्वतः 7वी पास असून BA पर्यंत सर्व्हिस, बहिणीला पण त्यांच्यामुळे झालेलं नुकसान ही स्त्री जागृतीसाठी आहे, शिक्षण जागृतीसाठी आहे. मॅडम ही स्त्री जागृतीसाठी एक मशाल आहे. मॅडमला फार मी जवळून पाहतो. मॅडमचं नम्रता, मॅडमच्या समाजामध्ये काम करण्याची पद्धत, निस्वार्थ सेवा. आजकालच्या ह्याच्या सध्याच्या युगामध्ये आईवडिलांना वृद्धाश्रमामध्ये ठेवणारे लोक आहेत सर्व्हिसदार, आणि मॅडमनं वडिलांच्या पुण्यतिथीनिमित्त गोरगरिबाच्या विद्यार्थ्यांना साहित्य देऊन हे त्यांच्याकडून घेण्यासारखं, आम्हाला घेण्यासारखं फार मोठा एक संधी आहे, सुधारण्याची संधी आहे. या युगामध्ये सध्याला आईवडिलांना वृद्धाश्रमामध्ये ठेवणारे लोक आहेत आणि मॅडमच्या माध्यमातून एवढं मोठं छान कार्यक्रम, एवढं मार्गदर्शन, आईवडिलांची कशी सेवा केली. मॅडम फॉरेन रिटर्न आहेत, मॅडमचा प्रवास एवढा मोठा आहे. मॅडमच्या राहणीमानाकडे नसताना साधे राहणीमान आणि उच्च विचार हे मी त्यांच्याकडून शिकलेले आहे. 5-6-7 वर्ष मी मॅडमच्या सान्निध्यामध्ये होतो आणि बरंच काही माझ्या जीवनामध्ये मी स्वतः परिवर्तन करून घेतलेलं आहे. आज माझं कुटुंब मी मॅडममुळे, माझं कुटुंब, माझी बहिणी, माझे भाऊ, माझे आईवडील, मी जे आहे त्या परिस्थितीमध्ये सुखामध्ये ठेवते. त्याचं जर श्रेय जात असेल तर त्या माईला जाते.
एखाद्या मंदिरात जाऊन करण्यापेक्षा त्या माईचे दर्शन घेतलेले अजून पुढं काही चांगलं मिळेल.
ते डॉक्टर मारोतराव मानेजी बच्चेवार बरबडेकर यांनी जे श्रम घेतले आणि आपल्या मुलीला शिकवलं, एक म्हण आहे, एक काळ असा होता की मुलगी ही चूलमूल होती, परंतु या ठिकाणी आज मुलगी ही चूलमूल यापुरती नसून या ठिकाणी आज राष्ट्रपती पंतप्रधानापर्यंत चंद्राच्या मंगळावर या ठिकाणी गेलेल्या आहेत मुली. त्याच अनुषंगाने त्यांच्या वडिलांनी म्हणजे डॉक्टर मारुती बच्चेवार यांनी जे मुलीला शिकवलं त्यामुळं आता या ठिकाणी आपण पाहताय या शाळेतील शिक्षक असतील हे त्यांच्या हातून घडलेले आहे, त्यांच्या मुलीच्या हातून. आणि त्यांनी सांगितलं की या ठिकाणी त्यांची जे बहिणी असतील, भाऊ असतील, हे घडवण्याचे देखील त्यांनी काम केलं आहे. म्हणजे एक मुलगी शिकली म्हणजे या ठिकाणी किती घर शिकलं तर किती आपल्या देशाला देखील सहकार्य झालं, त्यापासून या ठिकाणी शिक्षक घडले. महात्मा फुले उच्च माध्यमिक आश्रमशाळा या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी आपल्यासोबत या शाळेचे संचालक भगवानराव बाबाराव इंगेवाड सर देखील आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करतो. काय सांगणार सर याची चर्चा करतो? मॅडमनी जो कार्यक्रम घेतला याबद्दल काय?
मी महात्मा फुले माध्यमिक आश्रमशाळेचे मुख्याध्यापक भगवान बाबाराव इंगेवाड. आज आमच्या शाळेमध्ये जे आज बच्चेवाड मॅडम यांच्या वडिलांची पुण्यतिथी साजरी केलेली आहे, तर मॅडमने जे आमच्या शाळेमध्ये पुण्यतिथी साजरी करून आमच्या गोरगरिबांच्या लेकरांना शैक्षणिक साहित्य वाटप करून आज चांगल्या पद्धतीने खूप काही चांगलं मार्गदर्शन वगैरे करून आज आमच्या लेकराला खूप काही त्यांचा फायदा होणार आहे. मॅडमने आमच्या शाळेमध्ये कार्यक्रम 2 तासाचा घेतल्या, त्याबद्दल मॅडमचा खूप खूप आभारी आम्ही.
कैलासवासी डॉक्टर मारोतराव बच्चेवार बरबडेकर यांची कन्या भागीरथी बच्चेवार मॅडम आपल्यासोबत आहेत. त्यांनी इंदिरा गांधी हायस्कूल या ठिकाणी त्यांचं शिक्षकोत्तर या ठिकाणी त्यांचं सेवानिवृत्त आहेत. त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी वडिलांच्या पुण्यतिथीनिमित्त एक शिक्षक असल्यामुळं या ठिकाणी विद्यार्थी घडावे याकरता यांनी शालेय साहित्याचं वाटप केलं होतं. त्यानिमित्त या ठिकाणी आपल्यासोबत चर्चा करत आहोत. आपल्यासोबत रणरागिणी भागीरथी बच्चेवार सोमावाड आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करू. काय सांगता येईल?
आज माझ्या वडिलांची प्रथम पुण्यतिथी आहे. या निमित्तानं त्या आश्रमशाळेमध्ये मला असं वाटलं की आपण कुठेही चार माणसाला जेवू घालून किंवा घरामध्ये कार्यक्रम करून त्याच्यात समाधान न मानता जे काही रंजले गांजले असे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना काहीतरी फुल ना फुलाची पाकळी देऊन त्यांचं समाधान, त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे, त्यांचं जे पैशानं मिळत नाही असा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसला मला. आणि त्यामुळे मी हे असं ठरवलं की आपण मुलांना काहीतरी साहित्य द्यावं आणि त्या प्रकारे मी त्या साहित्याचं शालेय साहित्य त्या ठिकाणी त्यांना वाटप केलेलं आहे. आणि माझ्या बाबाच्या आशीर्वादानं, त्यांच्या व्यक्तिमत्वानं, त्यांच्या प्रेरणेनं आणि त्यांच्या आत्मविश्वासानं. त्यांचा आत्मविश्वास एवढा होता की माझी मुलगी स्वतःच्या पायावर उभं टाकली पाहिजे आणि चार पैसे कमवले पाहिजे, कोणाच्या हाताकडे माझी मुलगी बघू नये, हेच त्यांची नेहमी अपेक्षा असायची. बाई तुला काही कमी पडून देणार नाही, तू शिकत राहा, असं म्हणून त्यांनी माझ्यासाठी खूप कष्ट केले. मला वाटते असे कष्ट क्वचितच वडील करत असतील, कारण गावामध्ये मी एकटी दहावीला शिकत असताना गावातले लोक म्हणायचे की एवढी मोठी पोरगी कशाला शिकवत असेल डॉक्टर, लग्न करायचं, कुठेतरी हे करून द्यायचं, असं करायचं, काहीतरी कारण सांगायचे असे. पण बाबाने आमच्या त्या कोण्याही गोष्टीला डगमगलेले नाहीत आणि त्यांनी सांगितले की माझी मुलगी म्हणजे माझा मुलगा आहे, मी माझ्या मुलीला स्वतःच्या पायावर उभं करतो. त्याचं स्वप्न त्यांनी माझं स्वप्न ते पूर्ण केलं त्यांनी. तुम्हाला आत्ता सांगितले, मी शारदाभवन शिक्षण संस्थेमध्ये मी फक्त 1.5 रुपयाच्या येण्या जाण्याच्या तिकिटामध्ये मी नोकरी लागली मला. आणि माझं भाग्य माझ्या पितृतुल्य असणारे शंकररावजी चव्हाण साहेब यांनी माझा इंटरव्ह्यू घेतला, माझं सिलेक्शन केलं आणि मी या ठिकाणी इंदिरा गांधी ह्या ठिकाणी त्या ठिकाणी नोकरीला लागले. पण दुसरी महत्त्वाची गोष्ट सांगते गायकवाड सर, की मला जेव्हा मी स्काउट गाईडमध्ये भाग घेतला त्यावेळेस मला पंतप्रधान ढाल स्पर्धेमध्ये भाग घेतला आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्रातून माझा पहिला नंबर आला. पहिला नंबर आल्याच्या नंतर दिल्लीला गेले. दिल्लीला गेल्यावर त्या ठिकाणी पंतप्रधानाच्या हस्ते मी ती ढाल स्वीकारली आणि ती ढाल स्वीकारल्याच्या नंतर ज्यावेळेस मी संस्थेमध्ये आले त्यावेळेस आमचे DP Sawant sir, Nimkar madam आणि ह्या सगळ्यांनी मिळून मला आपल्या शंकरराव चव्हाण साहेबांच्या घरी घेऊन गेले आणि ती ढाल मला त्या ठिकाणी त्यांनी दिले. आणि त्याच्यावर आपलं जे प्रतीक आहे सिंहाचं, शंकरराव चव्हाण साहेब त्या सांगितले, पोरी या चिन्हाचं महत्त्व तुला आता कळणार नाही आयुष्यामध्ये, पुढे फार महत्त्वाचं आहे, हे मिळणं फार योगायोग आहे, तुमचं नशीब आहे, असं त्यावेळेस शंकरराव साहेबांनी मला सांगितलं. आणि ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांचा गार्ड म्हणून सुद्धा मला त्या ठिकाणी त्यांचं स्वागत करण्याची सुद्धा मला संधी मिळालेली आहे. तुम्हाला सांगते गायकवाड सर, असं त्यांचे गार्ड जे गाडीमध्ये चलता चलता पळतात तसे ते पळण्याच्या ह्याच्यामध्ये मला सुद्धा साहेब त्या ठिकाणी उभं टाकून माझा सत्कार त्यांनी स्वीकारला आणि तसा माझा फोटो माझ्याकडे आहे सुद्धा. म्हणजे अशा ह्याच्यामध्ये मी आणि या संस्थेमध्ये मी ज्याचं मीठ खावं त्याचं नीट करावं, या संस्थेमध्ये मी इमानदारीनं 35 वर्षे सेवा केली आणि ती सेवा म्हणजे माझ्या वडिलाच्याच मार्गदर्शनाने. कारण ज्यावेळेस मी नोकरीला लागले त्यावेळेस नेहमी महिन्याला 15 दिवसाला बाबा यायचे, थांबायचे, काही अडचणी आहे का, शाळेत यायचे, मुख्याध्यापकांना भेटायचं, माझ्या मुलीला काही अडचण आहे सर, खेड्यातून आलेली आहे, तिला काही माहिती नाही, काही अडचण असेल तुम्ही सहकार्य करा, असं नेहमी ते सांगायचे आणि त्याप्रमाणे मी काम केलेले आहे. आणि त्याच्यामुळं आमचे शर्मा सरसुद्धा खूप खुश झाले. सांगितले त्यांनी की तुमची मुलगी कशातच कमी नाही. स्काउट गाईडची ट्रेनिंग देण्यासाठी त्यांनी मला औरंगाबादला पाठवलं, त्या ट्रेनिंगसुद्धा पास झाले, राष्ट्रपती पुरस्कार मिळाला आणि ह्या राज्यास तालुक्याच्या पुरस्कारापासून ते राष्ट्रपती पुरस्कार मिळाला, 2 वेतनवाढी मिळाल्या. याचं सगळं सगळं श्रेय माझ्या जीवनामध्ये मी माझ्या वडिलाला देते, कारण त्यांनी जर मला शिकवलं नसतं तर मला हे काहीही मिळालं नसतं. चूल आणि मूल, बस भांडे घासा, भाकरी करा आणि घर सांभाळा, हेच माझ्या नशिबी आलं असतं. आणि हे माझ्या नशिबी आलं नाही म्हणून मला एवढा आनंद वाटला की आपले भाऊ, माझे भाऊ तिसरीला कोणी चौथीला होते त्या काळामध्ये मला नोकरी लागली तेव्हा तेवढ्यांना चौघांनाही ह्या ठिकाणी आणून घेतलं आणि सिडकोच्या घरामध्ये शिक्षण घेतलं. लक्षात घ्या, सिडकोचे घर म्हणजे कसे होते तुम्हाला माहीत आहे, 120च्या घरामध्ये, त्या 120च्या घरामध्ये माझ्या तिघाही भावंडाला मी शिकवले आणि शिकवल्याच्या नंतर त्यांना स्वतःच्या पायावर उभं केलं. आणि आता तुम्ही म्हणल्यासारखं एक स्त्री जर शिकली तर अवघ्या कुटुंबाला ती शिकू शकते, सुशिक्षित करू शकते. या म्हणीप्रमाणे मी माझ्या वडिलांचं स्वप्न पूर्ण केलं आणि माझ्या वडिलांची प्रेरणा, त्यांचा आत्मविश्वास आणि त्यांचे जे व्यक्तिमत्व आहे ते नेहमी माझ्या मनामध्ये राहो आणि बाबा कैलासवासी जरी असले तर नेहमी माझ्या पाठीशी त्यांचा आशीर्वाद राहो, हेच ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि माझ्याकडून त्यांना हेच प्रथम श्रद्धांजली वाहते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महात्मा फुले माध्यमिक व उच्च माध्यमिक प्राथमिक शाळा या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी कैलासवासी डॉक्टर मारोतराव बच्चेवार बरबडेकर यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त त्यांची कन्या भागीरथी बच्चेवार यांनी हा जो कार्यक्रम ठेवला होता अतिशय तुज्ञ कार्यक्रम होता. हा देखना कार्यक्रम होता. देखना एवढ्यासाठी होता की प्रत्येकजण घरी कार्यक्रम करतात, छोटा मोठा कार्यक्रम करतात, काही जण पुण्यतिथीनिमित्त लाखो रुपये लावून खर्च करतात, कार्यक्रम पूर्ण वाया जातो. फुलं असेल, हार असेल, फटाके असतील, जेवण असेल, हे पूर्ण वाया जाते. परंतु छोट्या खाणी का होईना आपण या ठिकाणी जो शालेय साहित्याचं या ठिकाणी वाटप केलं हे अतिशय महत्त्वाचं होतं. यातून काहीतरी विद्यार्थी घडतील आणि गरिबाची या ठिकाणी ही आश्रमशाळा आहे तेव्हा या ठिकाणी बरेचसे या ठिकाणी गरीब विद्यार्थी या शाळेमध्ये शिकतात, त्यांना हे साहित्य वाटप झालं त्यांच्या कामी येईल. आताच म्हटल्याप्रमाणे आपण मुलगी ही मूल आणि चूल न म्हणता या कैलासवासी डॉक्टर मारोतरावजी बच्चेवार यांनी जे या ठिकाणी मुलीला घडवलं त्यामुळे या ठिकाणी आज या शाळेतले शिक्षक घडले. या शाळेतले शिक्षक नाही तर त्यांचा देखील परिवार घडला. मुली ही दोन घरची दिवा असते, त्याप्रमाणे त्यांनी त्यांचं माहेरचं तर घर सुधारलं, परंतु या ठिकाणी सासरचं देखील घर सुधारलं आणि या ठिकाणी कितीतरी विद्यार्थी देखील त्यांच्याकडून या ठिकाणी स्टँड झाले, आज शिक्षक झालेत, बरेच डॉक्टर झालेत, या ठिकाणी वकील झालेत. आणि हे त्यांनी आता सांगितलं काही डॉक्टरांनी माझं डोळ्याचं ऑपरेशन फ्री केलं, काही जणांनी डॉक्टरांनी मुंबईला कुठेतरी या ठिकाणी त्यांचं जे परिस्थिती बिघडली, बिमार होते ते देखील त्यांनी दुरुस्त केली. हे जर काही घडलं असेल तर या ठिकाणी शिक्षणामुळं या ठिकाणी कैलासवासी डॉक्टर मारोतरावजी बच्चेवार यांचं आभार मानावं तेवढं कमी आहे, कारण त्यांनी आज कैलासवासी जरी असले, जरी कुठं असतील, तिथून जर पाहत असतील तर आज आमच्या मुलीचा गर्वाने त्यांची छाती फुगत असेल असं मला या ठिकाणी वाटतंय. या कैलासवासी डॉक्टर मारोतरावजी बच्चेवार यांच्या आत्म्यास शांती मिळो व त्या ईश्वरचरणी प्रार्थना. या ठिकाणी ही बातमी आपल्याला कशी वाटली ही आपण नक्की कळवावी, कारण आपण भोजन किंवा इतर मोठा कार्यक्रम न घेतला या ठिकाणी आपल्या वडिलाच्या पुण्यतिथीनिमित्त हे साहित्य वाटप केलेलं आहे, हे आपल्याला कसं वाटलं हे आपण कमेंटमध्ये नक्की कळवावं. या ठिकाणी CM न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.